सध्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना दररोज समोर येत आहेत. घराबाहेर तर महिला सुरक्षित नाहीच, पण आता घरात देखील महिला सुरक्षित नसल्याची बाब समोर आली आहे. जिथे आपल्या मुलींची सुरक्षा करायची तिथे एका बापानेच आपल्या मुलींवर अत्याचार केलाय. एका बापानेच आपल्या पोटच्या मुलींवर अत्याचार केल्याची घटना नालासोपारामधून समोर आली आहे. म्हणूनच हे नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. मुलगी आणि वडिलांच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना नालासोपारामधून समोर आली आहे. गुंड प्रवृत्तीच्या एका नराधम बापाने त्याच्या पोटच्या तीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. छप्पन वर्षीय या बापाची एक मुलगी एकवीस वर्षीय असून उर्वरित दोन मुली अल्पवयीन आहेत. हा बाप पहिले त्याच्या सर्वात मोठ्या मुलीवर अत्याचार करत होता. कालांतराने तिचं लग्न झाल्यानंतर या नराधम बापाने त्याच्या दोन अल्पवयीन मुलींना शिकार केलं आणि त्याची हवस पूर्ण केली. नालासोपारा येथे पोटच्या तीन मुलींवर छप्पन्न वर्षीय बापाने लैंगिक अत्याचार तर केलाच, पण त्याच्या या कृत्यामुळे यातल्या एका मुलीचा चार वेळेस गर्भपात देखील केला गेलाय. आपल्याच पोटच्या मुलींवर अत्याचार करणारा आरोपी बाप हा कुख्यात गुंड असून त्याच्यावर दरोडा, चोरीचे गुन्हे देखील दाखल आहेत. मुली आणि पत्नीला दहशतीत ठेवून तो हे कृत्य करत होता. या मुलींच्या आईने त्याला हे घृणास्पद कृत्य करताना थांबवल्यानं त्या आरोपीने त्यांच्या आईला मारहाण करत गप्प बसवलं. मात्र आरोपीच्या त्रासाला कंटाळलेल्या पीडित आई आणि तिन्ही मुलींनी हिंमत करून नालासोपारा पोलीस ठाण्यात वडिलांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. मावशीच्या घरी जात या आई आणि मुली त्यांच्या घरातून निसटल्या आणि त्यानंतर आरोपी बापाने जीवे मारण्याची धमकी देऊनही मोठी हिंमत दाखवत त्या नराधम बापाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. संबंधित गुन्ह्याची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी बापाविरुद्ध बलात्कार आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मुलगी आणि वडिलांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना नालासोपारामधून समोर आली आहे. पोटच्या तीन मुलींवर विकृत वासनांध बापाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातो. नालासोपारा येथे पोटच्या तीन मुलींवर छप्पन्न वर्षीय बापाने लैंगिक अत्याचार केलाय. या घटनेतील पीडित तीन मुलींपैकी मोठी मुलगी एकवीस वर्षाची आहे, तर उर्वरित दोन मुली अल्पवयीन आहेत. विशेष म्हणजे यातील एका मुलीचे चार वेळा गर्भपात देखील करण्यात आलाय. आरोपी बाप हा कुख्यात गुंड असून त्याच्यावर दरोडा आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत. मुली आणि पत्नीला दहशतीत ठेवून तो हे कृत्य करत होता. काल पीडित मुलीची आई आणि तिन्ही मुली हिंमत करून नालासोपारा पोलीस ठाण्यात वडिलांच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी बापावर बलात्कार आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान ही घटना समोर येताच परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.